नमस्कार मित्रांनो, तुम्हाला
आधी खावा तरी नाही तर बोला तरी आधी तुम्ही.
माझ्या पुढे फुटानं मांडू नको बरं.
खावा ठेवती.
उचल खाली.
सड नका घेऊ, नका घेऊ. हा बोला आता.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आम्ही बनवणार आहे रेसिपी, म्हणजेच का काय बनवायचं रे?
काय
चिकनचं भजी.
चिकनचे भजी,
चिकन पकोडे बनवणार आहे आज. कालच्या आमच्या एका व्हिडिओच्या भरपूर अशा यशानंतर आज आमचं धाडस झालं की हा व्हिडिओ बनवावा. काल आम्ही बनवला होता व्हिडिओ कोबी मंचुरियन आणि त्याला तुम्ही एवढा भरभरून साथ प्रतिसाद दिला की माझं मन दिल गार्डन गार्डन हो गया. मी म्हटलं चला आता आपण चिकन पकोडे बनवावे आणि पूजाला पण शिकवावे.
पाहू शिकूयात.
तर आज मी पूजाला बनवणार आहे, पूजाला शिकवणार आहे चिकन पकोडे कसे बनवतात ते.
काय बनवणार मला? हा सांगा
मी पण कोणाचं तरी बघितलंय, मला तरी कुठं लय शहाणा आहे मी. तर आता वाजलेले आहेत सांजच्या 5 वाजल्या, सांजच्या 5 वाजले म्हणजे तिन्ही सांज झाली, म्हणजे 5 वाजून गेले.
बघू.
तर बघा बाहेर वारं सुटले, मुसळधार असा पाऊस येण्याची दाट शक्यता आहे असं मला वाटतंय. चला मुद्दा भरकटायला लागला, आपण डायरेक्ट आपल्या चिकनच्या रेसिपीकडे वळूया.
यायलाच लागलाय झिंगा.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चिकनचे पकोडे बनवण्यासाठी आपल्याला पाहिजे चिकन. तर या ठिकाणी आपण बोनलेस चिकन आणलंय, ज्याच्यामध्ये एकही हड्डी नाहीये असं आपण चिकन आणलेलं आहे 1 किलो.
ह्याच्यात हाय.
ओके, तर हे काय गाठीत चिकनाचा का तू हे केलं बोन बोन आहे का?
नाही, ह्याच्यात हे आणलेलं.
तर चला सगळ्यात पहिल्यांदा आपण थोडंसं चिकन वॉशिंग करून घेऊया. आलं माझा झिंगा, अगं माझा पुंगा, आलं माझं पिल्लू. आता आपल्या इकडे चिकन धुवून झालेलं आहे, हे बघू शकता स्वच्छ असं चिकन आहे. तर आपल्याला चिकन 65 बनवायचं नाही, कारण चिकन 65 बनवायला असे असे तुकडे लागतात. आपल्याला ह्याचा सगळा भुगा करायचा आहे, म्हणजे आपल्याला वडे बनवायला सोपे जाईल. भुगा करतात का नाही मी हे बघितलं नाही, पण माझ्या मनाने म्हणतोय आपण ह्याला मिक्सरमध्ये भुगा होते का बघूया. चला आता आपण चिकन बारीक केले बघा मिक्सरमध्ये. टाक पूजा खाली कसं झालंय बघू, मी पण पहिल्यांदाच बघितलंय. हा आहे चिकन, वा. तर असं आपण सगळं चिकन बारीक करून घेऊया. पुंगा आलं माझा पुंगा, आलं कुठं चढतो माझा पुंगा, किचन वर चढतो.
राहू देऊ का एवढं बघा.
काय करायचे करायचे काय तुला?
हा बस. तर आता आपलं सगळं चिकन असं बारीक करून झालेलं आहे. बाकीचे हड्डी आहेत ते काय केलं नाही, तरी पण आपण त्याला ते त्याच्यामध्ये मिसळणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे मसाला. तर मसाला काय काय टाकायचा पूजा?
मग हात धुऊ दे की मला.
काय टाकायचं विचारतोय, हात धुण्याचा आणि टाकायचा काय संबंध आहे का सांग बरं तू.
मी तिथं आल्याशिवाय आता मला काय माहिती तुम्ही.
अगं तिथं काय 3 किलोमीटर लांब आहे तू, इथं तुझ्या पुढंच आहे आणि काय आहे?
काय पोरगी तू मम्मीला सांग बरं. हो पोरगी एवढ्या काय ग इकडं?
बघते काय करतात.
तू बघते आला माझं पिल्लू बघत हो. ओय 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 ओय, नको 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 नको. चला जावा जावा. कांदा लसूण पेस्ट जी आहे ना, काय का असं ना, अद्रक लसूण कांदा जे काय असेल ना ते असे आपण आपल्या
कांदा लसूण नाही वा, आलं आलं लसूणची पेस्ट.
हिशोबाने टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. हा मीठ ह्याच्या खाली या, थांब एक मिनिट. मिठाने कसं आहे चव लागते. ह्याच्यात मोहरीने मेन मीठने मन काय गाड्या तुम्ही बाया ठेवताय घरात काय कळतच नाही. हा इकडं आहे ते खटखट बघ का. हा इकडं आहे, आपण टाकून घेऊ याला असं चवीनुसार मीठ. ठीक आहे, खाराट काय होऊ नको बाबा. मीठ टाकलं, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहे हळद. आता हळद कुठे ही आहे? हळदीत पण मोहरीच काय करते गाड्या पूजा तू. हळदीत मोहरी, मिठात मोहरी, तिखटात मोहरी, मोहरी काय सगळ्यांसंग लगीन करून आली काय? ओके, ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचा आहे मसाला. ह्याच्यामध्ये आपल्याला घरकुल मसाला टाकायचा आहे.
घरचा मसाला टाकायचा का?
हा याच्यामध्ये आपण घरकुल मसाला, गरम मसाला आणि कोंबडा मसाला असा टाकणार आहे. तर ही आहे घरकुल मसाला. घरकुल मसाला टाकून घेऊया.
खाली खाली वार येते.
हा घरगुती एक मसाला आहे, थोडासा तिखट होण्यासाठी टाकूया नॉर्मल. त्याच्यानंतर आपण लाल चटणी, मिरची पावडर पण टाकूया थोडंसं.
मिरची,
म्हणजे कसं आहे, जास्त तिखट टाकलं ना कमी खात्यात, जास्त वेळ पुरतं. धना पावडर पण घेऊन टाकू आपण इकडं. थोडीशी धना पावडर टाकली,
जिरा पावडर
जिरा पावडर नाही का. नंतर आपण कोंबडा मसाला टाकूया. मित्रांनो बघा लाईट होती तोपर्यंत आम्ही इकडं हात धुवून घेतला, म्हणजेच आम्ही काय केलं, मिक्सरला मिक्स करू.
मिक्सरला बारीक करून घेतलं.
एक कोथिंबीर नाही लगेच टाकायची. आता इकडे थोडासा आपण कढीपत्ता टाकून घेऊया असं मला वाटतंय.
कढीपत्त्याला आता पाऊस येतोय बाहेर,
कढीपत्त्याला पाऊस येतोय बाहेर, नाहीतर आम्ही बाहेरनं कढीपत्ता आणला असता.
म्हणजे झाड बेच.
तर इथं बघू शकता मित्रांनो, ह्यातले बी बी काढ. सगळ्यात महत्वाचं आपण याच्यामध्ये मित्रांनो लिंबू पिळून घेऊया. त्यामुळे लिंबातलं मी बी काढतोय, नाहीतर एखादा जर कडू लागला लिंबू काय खरं नाही.
कोथिंबीर.
इथं बघा ही लसूण आणि कोथिंबीर थोडीशी पूजाने मिक्स केली होती, ते पण आपण थोडंसं टाकून घेऊ. आणि आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मसाला ह्या चिकनला लागला पाहिजे. ह्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला दही पण टाकायचं असते, कारण हे मिल्ट करायचं असते, तर थोड्या वेळ ठेवायचं असते, अर्धा एक तास. जेवढं ही मिल्ट होईल तेवढं आपल्याला मिल्टच म्हणतात का पूजा?
काय म्हणतात काय माहिती.
असा चिकन फेकून घालेन तुला, काय म्हणतात काय माहित नाही म्हणते.
तिखट आहे ते, फेकून नका घालू.
हा हा, तर जे काय असेल ते आपल्याला एक तासभर ठेवावं लागेल असंच, तर चिकन मस्तपैकी होईल. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे मिसळून ह्याला पुन्हा एकदा असं बारीक करणार आहे आणि ह्याचे वडे बनवणार आहे, ते तेलामध्ये तळून घ्यायचे आपल्याला. तर चला याच्यामध्ये टाक कोथिंबीर थोडे. आता पूजाने ह्याच्यामध्ये ह्याच्यात त्याच्या आईला सगळं ह्याच्यात असलेच टाकते, पाला टाकायचं सोडून देठ टाकते.
अहो पालाच आहे.
देठ बघ बरं, कवळं देठ आहे, तूच खा कवळं देठ.
अहो कवळा येत.
सर माग माझ्यामध्ये येत जाऊ नको बरं,
सारखं मग मी खाते सगळं. होय, मी खाते सगळं, तुम्ही जावा.
गप बस.
नाही जावा की.
त्याच्या आईला ही काय गाड्या अवघडच आहे. दुसरं काय टाकायचं राहिलंय का ह्याच्यामध्ये? चोक टाकलंच काय गावात पैसा का टाकलंच.
हा थांबा, बघू द्या ह्याला तुम्ही काय काय टाकले नेमकं.
हा हा, तर आता ह्याच्यामध्ये अजून बरंच काय काय टाकतात बघा मित्रांनो, मला काय माहित नाही जास्त, मी माझ्या पद्धतीने ह्याच्यामध्ये दही पण टाकायचं असते अजून.
पण आमच्याकडे जेवढं आहे तेवढंच टाकणार आहे. तांदळाचं पीठ एक,
हा ते नंतर. आता ह्याला काय करायचंय आपल्याला, एक अर्धा एक तासासाठी असंच ठेवायचंय, म्हणजे थोडस मिल्ट
मेरिनेट.
पाणी सुटन.
काय मेरिनेट म्हणजे
<laughs> तुम्ही मला मला काही येत नाही मला.
काय का असा ना, काय का असा, चल ते होईल. आता हे झाकून ठेवू बरं. तर आता बघा अशा पद्धतीचं आपलं हे चिकन अर्धा तास ठेवल्याच्या नंतर असं झालेलं आहे मस्तपैकी. तर याच्यामध्ये आपल्याला आता असे वडे बनण्यासाठी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जे आपण काल आणली होती तर ती एक मिसळायची. याच्यामध्ये आपल्याला परत 2 अंडी मिसळायचे, तर असं चिकटपणा येण्यासाठी.
किती टाकायचे पण ह्याला?
तर घे ना, टाक ना, टाक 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 टाक. बरं तू हलवती का मी हलवू?
बघा
हा हा हलव.
मी हलवते.
ओके, हात धुलाय का?
हा
नाकात बोट बिट घातलेले?
मग
हा म्हणजे नाकात बोट घालते म्हणून केलं.
<laughs>
हा शंभू.
आता जेवण केले मी.
हा हा ओके.
बस का? तुम्हीही करा आता, मी नाही करणार.
बघा कशाने पण हे करते. आता तुझा हात भरला ना, तूच कर.
हा हा ना आता तुमचं मिक्स करा.
हे कराय ती. नको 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 नको, पटा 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 पटा.
किसना तू सर.
मस्तपैकी पूजाने असं सगळं जे माल मसाला आहे ते मिक्स केलेला आहे बघा चिकनचा. आणि बघा आता आपल्याला याचे बनवायचे आहेत वडे, गोल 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 वडे बनवायचे आहेत आणि ते आपल्याला तेलामध्ये सोडायचे आहेत. तर चला आता आपण वडे बनवून घेऊ. आता आपण तेल तापायला कढई ठेवू आणि तोपर्यंत पूजा त्याचे वडे बनव. पूजा असे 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 वडे बनव.